हाय हॅलो नमस्कार, मी पायल निमकरे आपल्या यूट्यूब चॅनल पायल ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मज्जात ना? मी सुद्धा खूप मस्त आणि मज्जात आहे. सो आज ना संडे आहे आणि आज आम्ही चाललोय फिरायला. तर तसं तर ना मी सुट्टीचा एक पण दिवस वाया घालवत नाही, म्हणजे घरी बसून राहत नाही, नेहमी फिरायला जातो सुट्टी असली का. मग आज पण आम्ही फिरायला चाललोय. तर हे बघा माझी बहीण आहे सायल. सो बहीण आली आहे त्याच्यामुळे आज आम्ही मस्त फिरायला चाललो ना. आज आम्ही लोणावळ्याला चाललोय. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. खूप छान छान व्ह्यू तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आम्हाला सुद्धा माहित नाही की आम्ही नेमकं कोणत्या पॉईंटला फिरायला जाणार आहे. सो कसं वाटतंय सायल? सायलला ना फिरायलाही खूप म्हणजे खूपच आवडतं असं बाहेर जास्त. तर मला सुद्धा आवडतं बरं का, पण आता बाळ झाल्यापासून ना मला असं पावसाच्या ठिकाणी जास्त फिरायला आवडत नाही आणि मूड सुद्धा होत नाही. पण आता सायल आली त्याच्यामुळे आम्ही फिरायला चाललोय लोणावळ्याला. तर वाटलं होतं की जास्त पाऊस नसणार, पण लोणावळ्यात शिरल्या शिरल्याच आम्हाला पाऊस इतका लागला ना. सो आता पाऊस नाही पडत, म्हणजे की बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर तिथं आम्ही ज्या पॉईंटला जाणार आहे ना तिथं बघू आता पाऊस येतोय का नाही. लोणावळ्यामध्ये ना इतका पाऊस असतो ना, कंटिन्यू पाऊस पडत असतो तिथं. मला नाही वाटत की तिथं पाऊस थांबत पण असेल का. तर खूप म्हणजे खूप जोराने पाऊस चालू होता आणि असल्या आम्ही पावसात व्हिडिओ काढला. सो आता आम्ही आलो चहा पिण्यासाठी. गुळाचा चहा प्यायचा आहे. पाऊस खूप जास्त आहे त्याच्यामुळे ना चहा प्यायची इच्छा झाली. ह्यांची इच्छा झाली बरं का गुळाचा चहा प्यायची, मग आमची सुद्धा झाली. पिल्लू इकडे या. तो सगळी डबी खाली घ्यायला लागलो बा.
ती तसाच वाटतो तुझ्या तर तसंच वाट.
साधा आहे का? गोळच आहे.
सायलला काय चहा आवडला नाही. हा सायल आवडला ना?
काय नाही म्हणत.
गुळाचा चहा म्हणले आम्हाला आणि फसवला आम्हाला. गुळाचा चहा काय वाटत नव्हता तो. बुगू बघा कसा बसलाय. हे बघा बुगू, हाय कर, हाय.
हे बघा पाऊस चालूच आहे, जास्त मोठा पाऊस नाही आहे, रिमझिम रिमझिम चालू आहे पाऊस. लोणावळ्यात आल्या ना तर सगळीकडे बघा चिक्की चिक्कीच दिसणार तुम्हाला.
चक्की.
पिल्लू काय ही चिक्की आहे? चिक्की आता लय भारी बोलत होता चिक्की.
50 एंट्री फीज आहे.
एंट्री फीस 50. तर आम्हाला इकडे जायचंय पुढं.
बुगूला बघू शकताय तुम्ही.
बुगूला तर सारखंच बघतात. पिल्लू इकडे बघ,
मग काकाला दाव
काका पैसे घेण्यासाठी आलेत.
हा का?
पैसा.
सो आम्ही आलो ekvira आईकडं. तर इथनं वरती जायचंय आणि खूप मोठं डोंगर आहे बरं का. तर बरेच लोक आलेत बघा. बुगू बघा कसं मध्ये मध्ये करतोय. पाऊस नाही ती एक बरं झालं. तर इकडे बघा झाड आहे किती छान आहे. कशाची झाड आहे तो? मला पण माहित नाही गाईस, तुम्हाला माहित आहे का? तर नक्की कॉमेंट करून सांगा हे झाड कशाचे. तरी बघा मालिश चालू आहे इथं.
कुठे?
माव माव मालिश करते तुझी?
नाही नाही,
कुठं नाही, इथंच मालिश चालू आहे. तुम्हाला वाटलं बाहेर
मी म्हणलं बाहेर मालिश करून करतोय काय असतात ना
नाही बघ.
दिलेलं.
खाली दिली.
खालचं नाही, इथं पार्किंगचं आहे भाऊ.
खालीच दिले होते की. किती किती वेळा पावती काढताय?
मग हे कशाची पावती या?
ती काय ते तुम्ही वाचा की आता आम्ही वाचून थकलोय. एंट्री,
वाहन प्रवेश करूया.
हा एंट्री तिथं पार्किंगचं आहे.
सो हे बघा इथं गाडी पार्किंगला लावली. ही सगळी पार्किंग आहे इथं. आणि हे बघा हे डोंगर. तर इथनं आम्हाला चालत जायचंय. जास्त लांब नाही ना? किती वेळ चालावं लागणार आहे?
जेट येणार आहे, जेट
20 मिनिट
20 मिनिट.
जेट येणार आहे.
20 मिनिट चालावं लागणार आहे फ्रेंड्स.
गेल्यावर समजन ना
समजेल समजेल.
किती वेळ लागतोय काय.
फर्स्ट टाइमच चालू आहे ना. बुगू पण चालतोय बघा. पाऊस नाही बरं का, तरी पण मी त्याला त्याच्या डोक्याला ना पॉलिथिन लावली आणि वरून कॅप पण त्यांनी लावली आणि छत्री पण सोबत घेतली. फुल सेफ्टी केली त्याची. सो हे बघा इथून आतमध्ये जायचं. इथं सगळ्या टेक्शनरीचे दुकान आहेत.
काढू काय असा असा
टॅटू हा का बसा टॅटू काढायला लागला. काय पण नवीन नवीन. आताच काहीतरी नवीन हेअरस्टाईल केली आहे, आता परत नवीन टॅटू काढायचा. सायल कुठे गेली? हे बघा सायल आणि बुबू यायला लागले.
बरं दिसत.
छान दिसताय तुम्ही. तो चालतोय तरी पण त्याच्या पप्पाला असं काकलच घ्यायचंय, पाय दुखतील त्यामुळे. भरपूर चालायचंय अजून बरं का, मला काय माहित नाही. बघू आता किती वेळ चालावं लागतंय आपल्याला. तिथं हॉटेल वगैरे सगळं काही आहे. छत्री बघा तोडून ठेवली, आता घेऊ वाटा नाही कोणाला पण, म्हणून मी पकडली.
तुझ्याकडून तुटले.
माझ्याकडून नाही तुटली, ती वारच खूप जोराने येत होतं त्याच्यामुळे ते.
चल टॅटू.
टॅटू नको, मला नाही आवडत टॅटू.
ते निघतं जातं.
रे बघा पायऱ्या आहेत, माझा तर दम भरायला लागला.
पाय दुखायला लागले माझे.
आत्ताच पाय दुखायला लागले, अजून किती चालायचंय काय माहिती.
पाय दुखणार नाही, थाईच दुखणार आहे.
हे बघा किती मस्त मंगलसूत्र या सगळं काय भेटतंय. तर हे बघा इथून किती मस्त व्ह्यू दिसतंय. वॉटरफॉल बघा, अजून वरती लय चालायचंय आम्हाला. सगळेजण वॉटरफॉल बघतात, किती सुंदर दिसतंय. सो आम्ही वॉटरफॉल पाशी मस्त फोटो वगैरे काढले. आवाज तर किती जोराने येतोय, तुम्हाला ऐकू येत असेल. खरंच खूपच मस्त वाटतंय. पायऱ्या तर किती आहेत काय की.
बर.
पकड त्याला,
बर.
छत्री मला पकडायला लावली तुटली म्हणून.
बघू बघू.
आमच्यापेक्षा तर बुगू बघा किती फास्ट चालतोय. तो चालतोय तरी पण आम्ही त्याला घेतोय, कारण नंतर रात्री त्याचे पाय वगैरे दुखतंय.
आली सामान घेऊन.
देवीला चढवण्यासाठी ओटीचं सामान लागतं, ते आणायचं मी विसरले, त्यामुळे मी परत माघारी गेली आणि ओटीचं सामान घेऊन आले. फुलं वगैरे दिले होते त्यामध्ये. त्यानंतर आतमध्ये आल्या आल्या तुम्हाला इथे एक धबधबा दिसणार छोटासा. एकविरा आईचं मंदिर इथं का बांधलं आणि इथं बांधण्याच्या पाठीमागं खूप मोठं इतिहास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजिबात स्किप करू नका. कार्ला लेणी हे तर इथं खूप जुनी लेणी आहे. महाराष्ट्रातली कोली, आगरी, ब्राह्मण अशा अनेक समाजांची देवी श्री एकविरा कुलस्वामिनी आहे. तर हे मंदिर ना लोणावळ्यामध्ये आहे आणि एकविरा आईचे दर्शन घेण्यासाठी मी पहिल्यांदा आले आणि मनापासून सांगते, माझं मन इतकं प्रसन्न झालं ना आईचे दर्शन घेऊन. चैत्र आणि अश्विन ह्या 2 महिन्यात यात्रा असते. तर यात्रेच्या वेळेस ना खूप लांब लांबून माणसं येतात, लोक येतात देवीचे दर्शन घेण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी येतात. तर हे मंदिर ना पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधलं होतं. एकदा पांडव ह्या पवित्र ठिकाणी आल्यावर त्यांच्यासमोर श्री ekvira aai प्रकट झाल्या आणि आईने पांडवांना त्यांचं मंदिर बांधण्याचा आदेश दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईने त्यांची परीक्षा बघण्यासाठी एक हटही घातली होती. ते म्हणजे पांडवांनी ही मंदिर ना एका रात्रीत बांधावं असं त्यांनी हट घातली होती. तर पांडवांनी सुद्धा एका रात्रीत हे मंदिर बांधून दाखवलं आणि त्यांची भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली. पांडवांना एका वर्षापर्यंत कोणी ओळखू शकणार नाही असं वरही देवीने पांडवांना दिला.
मंदिरात मुख्य देवता ekvira आई आणि त्यांच्या डावीकडे जोगेश्वरी देवी आहे. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा लेण्या आहेत त्या. तर हे खूप म्हणजे खूपच जुन्या आहेत त्या आणि किती सुंदर आणि छान दिसतात अजून सुद्धा. बाहेर तुम्ही हातीचं लेणी सुद्धा बघितली तर ते थोडीशी तुटली होती, कारण हे खूप म्हणजे खूप जुने आहे, त्याच्यामुळे तसं झाले.
तिथे अशोक सम्राटाने ते स्थापन केलता शांतीचा हे म्हणून.
सो आता आम्ही चाललोय देवीचे दर्शन घेण्यासाठी. सो आता आम्ही दर्शन घेऊन आलो. तर तिथे ना फोन अलाउड नव्हता, त्याच्यामुळे ना कॅमेरा काय मी चालू केला नव्हता. बुग्गू खूप जास्त पळत होता बाहेर, त्यामुळे ना हे बाहेरच थांबलेत बुग्गूला घेऊन. तर देवीचे दर्शनही खूप मस्त झाले, पण तिथे फोन अलाउड नव्हता, म्हणजे की कॅमेरा तुम्ही चालू करू नका असं ते म्हणत होते, त्यामुळे व्हिडिओ काय बनवला नाही, पण दर्शन खूप मस्त झाले.
दुसरं द्या अजून ह्याला.
तर पेढं घ्यायचे आहेत.
केलं का?
कसं लागतंय पिल्लू?
छान आहे ना? कसं आहे? 100ला पाव. लईच स्वस्त आहे, लईच स्वस्त आहे मला 100.
<laughs> तर इथं ना मला वरती जातानाच फोटो वगैरे काढायचे होते, पण खूप गर्दी होती, मग म्हणलं माघारी जाताना फोटो काढता येईल. तर इथं मी फोटो वगैरे काढले. तर मंदिर ना डोंगरावरती आहे आणि आपल्याला वरती जायला ना 500 पायऱ्या चढावं लागतात. तर आता आम्ही आलो टायगर पॉईंटला आणि इथून व्ह्यू बघा किती सुंदर दिसते, धबधबा बघा आणि किती जोराने पाणी पडते. तर असल्या वातावरणमध्ये ना मॅगी खायची मज्जाच वेगळी असते, त्यामुळे ना आम्ही मॅगी खाण्यासाठी आलो होतो. सो आता आमची मॅगी रेडी झाली आणि किती सिंपल दिसते मॅगी दिसायला, पण खरं सांगते इतकी टेस्ट भारी होती ना, खूप मस्त लागत होती. आणि हेच मॅगी आपण घरी केली असती तर एवढी ह्या मॅगीसारखी टेस्ट आली नसती. तर सो कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर बाय.